पुढच्या भागात मी बोलणार आहे शरद पवारांच्या Facebook पेजवर. शरद पवारांचं Facebook पेज मी आवर्जून पाहतो, कारण महाराष्ट्रात काय घडतं आहे हे कळतं आणि पुढे काय घडणार आहे याची चाहूल लागते. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात ते विदर्भात होते. तिथून मुंबई मार्गे ते बेळगावला गेले. त्यातून कोल्हा त्यानंतर कोल्हापूर, सांगली, पुणे, मुंबई असा त्यांचा दौरा झाला. बावीस ऑगस्टला वाशीला, नव्या मुंबईत नवी मुंबईला त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते सहभागी झाले. दुसऱ्या दिवशी धायरेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान धायरी या संस्थेच्या रौप्य महोत्सवी सांगता समारंभाला गेलेले होते. चोवीस ऑगस्टला वाढत्या लैंगिक अत्याचारांच्या विरोधात पुणेला पुण्याला झालेल्या मूक आंदोलनात ते सहभागी झाले. पंचवीस ऑगस्टला राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडीने आयोजित केलेल्या कीर्तन संमेलनात त्यांनी भाषण केलं. त्याच दिवशी ओतूरला स्वर्गीय श्रीकृष्ण तांबे आणि लता तांबे यांच्या पुतळ्याच्या पुतळ्यांच्या अनावरण कार्यक्रमात सहभागी झाले. दुसऱ्या दिवशी यवत दौंड येथे पार पडलेल्या पेन्शनर्सच्या राज्यव्यापी मेळाव्यात त्यांनी भाषण केलं. अठ्ठावीस ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar या पक्षाच्या अल्पसंख्य विभागाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक मुंबईत आयोजित केली होती आणि त्यानंतर कार्यकर्ता संमेलनात त्यांनी भाषण केलं. त्याच दिवशी आझाद मैदानावर सुरू असलेल्या सरपंच आंदोलनाला त्यांनी भेट दिली. एक सप्टेंबरला मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यक्रमात भाषण केलं. त्यानंतर दुपारी शिवशिल्पाच्या अवमान अवमानाच्या विरोधात महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या हुतात्मा स्मारक ते गेटवे ऑफ india या निषेध आंदोलनात त्यांनी शिवप्रेमींना संबोधित केलं. तो कार्यक्रम आटपून यशवंतराव चव्हाण केंद्राने आयोजित केलेला विचार मंथन व निर्धार परिषदेला ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून आले. राज्यातल्या सुमारे पाचशे संघटना व संस्थांचे कार्यकर्ते तिथे जमलेले होते. त्यांनी मांडलेले प्रश्न शरद पवारांनी समजून घेतले. दोन सप्टेंबरला ते बेळगावला गेले स्वर्गीय अर्जुन घोरपडे यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमासाठी. तीन सप्टेंबरला कोल्हापुरात महाराष्ट्र दिनमान या वर्तमानपत्राच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला गेले. कोल्हापुरात त्यांनी समरजित सिंग घाटगे यांची भेट घेतली. कोल्हापूरचं केशवराव भोसले हे ऐतिहासिक नाट्यगृह, ज्याला आग लागली अलीकडेच, ते ऑगस्ट महिन्यात जळून खाक झालं होतं, त्या घटनेच्या म्हणजे त्या घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहणी केली. त्यावेळी ते कोल्हापूरच्या नाट्यपरंपरेबद्दल बोलले. तीन सप्टेंबरला कोल्हापुरातच त्यांनी डॉ म्हणजे डॉक्टर ए डी शिंदे सभागृहाच्या उद्घाटनाला ते उपस्थित राहिले.
चार सप्टेंबरला भारत पाटणकर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याला हजेरी लावली. त्याशिवाय पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाषण केलं. पाच सप्टेंबरला पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या निढळ खटाव तालुका सातारा इथल्या शाळेच्या उद्घाटनाला गेले. दहा सप्टेंबरला मुंबईत लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले. अकरा सप्टेंबरला पुरंदर तालुक्यातील सद्गुरू नारायण महाराज यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले. यापैकी केवळ चारसा कार्यक्रम निखळ होते, निखळ राजकीय होते वा निव विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करण्यात आयोजित केलेले होते. मात्र सहकार, शिक्षण, पत्रकारिता, नाट्य चळवळ, सामाजिक चळवळी अशा विविध क्षेत्रातील पुढारी आणि कार्यकर्ते यांच्याशी Sharad Pawar सातत्याने संवाद साधतात. केवळ भाषणं करत नाहीत, तर त्यांचे प्रश्न, त्यांची वाटचालही समजून घेतात. त्यातले धोरणात्मक विषय कोणते, स्थानिक विषय कोणते याची अचूक जाण त्यांना असते. लालबागच्या राजाला भेट देताना त्यांनी पाहिलं रस्त्यावर कचरा आहे. कारमधूनच त्यांनी महापालिका आयुक्ताला फोन लावला आणि चौकशी केली. मोठ्या प्रमाणावर लोक इथे येतात आणि इथे एवढा कचरा कसा, महापालिका काय करते अशी विचारणा केली. दर्शन घेऊन घरी पोचेपर्यंत महापालिका म्हणजे शरद पवारांचं दर्शन ते घरी पोचेपर्यंत महापालिकेने तो रस्ता स्वच्छ केला आणि आयुक्ताने त्या स्वच्छ केलेल्या रस्त्याचे फोटो शरद पवारांना व्हॉट्सअपवरती पाठवले. एवढा विविधांगी जनसंपर्क राज्यातील एकाही राजकीय पुढाऱ्याचा नाही. निम्म्याहून अधिक राजकीय पुढारी केवळ राजकीय विधानांची आतषबाजी करून मीडियामध्ये चमकत असतात. अमका काय बोलला त्यावर प्रतिक्रिया, मग प्रतिक्रियेला उत्तर, मग त्याला प्रत्युत्तर असा सिलसिला सुरू असतो. यामधून निवडणुकीच्या राजकारणाची नांगरणी पेरणी होते अशी त्यांची प्रामाणिक समजूत आहे. शरद पवारांची राजकारणाची जाण अधिक खोल आहे. समाजातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी राजकारण करायचं असतं, म्हणून रुपाताई बोधी म्हणजे पूर्वाश्रमीच्या रुपाताई कुलकर्णी यांच्या सत्कार समारंभात रुपाताईंच्या कार्याचा, विशेषतः मोलकरणींसाठी त्यांनी केलेल्या कामाचा ते साक्षेपी आढावा घेतात. कॉम्रेड भारत पाटणकरांच्या सत्कारात पाटणकरांनी उभारलेला समन्यायी पाणी वाटपाचा लढा, त्यांच्या पत्नी स्मृतिशेष गोल गेल ओमवेट यांच्याही वैचारिक योगदानाचा आणि कार्याचा ते आढावा घेतात. प्रत्यक्ष भेटीगाठीत आजी माजी लोकप्रतिनिधी त्यांना भेटतात, आपापल्या मतदारसंघाची माहिती सांगतात. वर्षानुवर्ष तेच तेच ऐकूनही Sharad Pawar कंटाळत नाहीत. दिलेल्या वेळेत सद्ग्रस्ताने आपलं म्हणणं मांडावं एवढीच अपेक्षा करतात. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागायला एवढे लोक येतात की त्या सर्वांना उमेदवारी द्यायची झाली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी शरद पवारांना चारशे उमेदवार उभे करावे लागतील. मित्रपक्षांचे कार्यकर्ते उमेदवारी मागण्यासाठी येतात. महाविकास आघाडीत भांडणं ला महाविकास आघाडीत भांडणं लावायची आहेत का तुम्हाला, अशा शब्दात Sharad Pawar त्यांना वाटेला वाटेला लावतात.
एक इच्छुक उमेदवार त्यांना त्या त्याच्या मतदारसंघाबद्दल सांगत होता, हे पहा, मला मतदारसंघ माहिती आहे, तुम्ही तुमच्या कार्याबद्दल बोला, असं सांगून पवारांनी त्याची बोलती बंद केली. राजकीय विधानं आणि प्रतिक्रिया प्रत्युत्तरं याद्वारे गॉसिप म्हणजे गॉसिप करून, कुचाळक्या करून प्रसारमाध्यमांमध्ये चमकत राहण्याची रणनीती बहुसंख्य राजकीय नेते आणि कार्यकर्ते यांनी आपलीशी केली आहे. प्रसारमाध्यमं आणि सामाजिक माध्यमं म्हणजे एक्स, इंस्टाग्राम, Facebook इत्यादीवर सक्रिय राहून आपण सत्तेत येऊ या भ्रमातून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बाहेर पडण्याची गरज आहे. लोकांशी विविध प्रश्नावर संवाद साधणं निकडीचं आहे. निवडणुकीची नांगरणी नांगरणी पेरणी, निंदणी, खुरपणी आधी करायची असते. निवडणुका जाहीर झाल्यावर फक्त प्रचार करायचा असतो. तसं केलं तरच पिकं कापणीला येतात. लाटा येतात आणि जातात. आपली मुळं भक्कम असली पाहिजे याची खबरदारी Sharad Pawar घेतात. आपला पुतण्या, आपले मानसपुत्र यांनी दगा दिला तरी Sharad Pawar म्हणूनच स्थितप्रज्ञ असतात. कुणाहीबद्दल वैयक्तिक दे द्वेष वा आकस त्यांना शिवत नाही. याला म्हणतात लोकशाही राजकारण. यशवंतराव चव्हाण आणि एस एम जोशी यांच्याकडून शरद पवारांनी हे राजकारण आत्मसात केलं. याला म्हणतात महाराष्ट्र धर्म. एकविसाव्या शतकातही ते हेच राजकारण करत आहेत. त्यांना ना प्रशांत किशोरची गरज वाटते ना कोणत्या मार्केटिंग एजन्सीची.